सो ज्यावेळेस यश मिळतं तर ते यशाची धुंदी माणसाच्या डोक्याला भंभावून सोडते. आमची अपेक्षा आहे की हे जे काही जनतेने दिलेला कौल आहे की ईव्हीएमचा कौल आहे, हा नंतर विषय आहे, परंतु जो मॅन्डेट मिळाला त्यातून महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी, महाराष्ट्राला नंबर एक क्रमांकावर आणण्यासाठी आणि महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्यासाठी त्या सत्तेचा उपयोग व्हावा. आता वारंवार ऑपरेशन लोटस, ऑपरेशन लोटस म्हणजे या देशामध्ये लोकशाही शिल्लकच ठेवायची नसेल, तसाही लोकशाही आहे कुठे? अघोषित हुकुमशाहीच या देशामध्ये आता सुरू आहे. हे काय आता लपून राहिलं नाही. माणसाचा फ्रीडम हा संपलेला आहे. अशा स्थितीमध्ये ऑपरेशन लोटस वापरायचा लाभ करायचा हा जर काही भाजपा प्रयत्न करत असेल, पैशाच्या भरोशावर, सत्तेच्या भरोशावर, खोके देऊन, तर या देशातील जनता योग्य वेळी योग्य बंदोबस्त करेल असा आम्हाला विश्वास आहे.
काही खात्यांचा समन्वय नसल्यामुळे भाजपच्या मंत्री, महायुतीच्या मंत्र्यांची यादी जी आहे ती अडकलेली आहे असं.
त्या संदर्भात मी काय बोलणार नाही, त्यांचा इंटरनल प्रश्न आहे, तो आंतरिक प्रश्न आहे. त्यांनी कोणाला कोणता खाता द्यायचा, कोणाला कोणता किती खाता येईल तेवढं द्यायचं, हा तो त्यांचा प्रश्न आहे.
हो, भाजपच्या मंत्र्यांचं समजू शकतो की त्यांची लिस्ट दिल्लीवरनं फायनल होते, पण शिंदे आणि अजित पवारांना पण फायनल करायसाठी दिल्लीला जावं लागेल.
मी यापूर्वी सुद्धा म्हणालो, भारतीय जनता पक्षाकडे जे काही आता एकशे सदतीस संख्याबळ आहे, त्यामुळे ajitpawar काय आणि शिंदे गट काय, शिंदे शिवसेना काय, दोघांनाही दिल्लीच्या हायकमांडवरच विसंबून राहावं लागेल, त्यांच्या भरोशावर राहावं लागेल. त्यांच्या आदेशाशिवाय यांचा पत्ता सुद्धा हलणार नाही. म्हणजे फांदी हलवायचं सोडाच, पान सुद्धा हलणार नाही, एवढी कोंडी या निकालाने या दोघांची केलेली आहे. यांना वारंवार दयेचा अर्ज करून जेवढं मिळवता येईल तेवढं ते मिळवण्याचा प्रयत्न करावा लागेल. देगा तो भी भला, ना देगा तो भी भला, असं म्हणून गपचूप राहावं लागेल, अशी अवस्था यांची आहे.
भाऊ, विरोधी पक्ष नेतेपदासाठी अद्यापही अर्ज जो आहे तो महाविकास आघाडीकडे गेलेला नाही आणि अठरा दिवस होऊनही काँग्रेसला गटनेताही निवडता आलेला नाही.
नाही, आम्ही गटनेता निवडायचा आमचा प्रस्ताव दिल्लीकडे गेलेला आहे. आमच्या नेत्यांना आता तो दिल्लीमध्ये हायकमान निर्णय घेणार आहेत, आमचं बोलणं झालेलं आहे. राहिला विषय विरोधी पक्षनेत्याचा, या अधिवेशनामध्ये आमची एकत्र बैठक होईल आणि चर्चा करून आम्ही ते नाव देऊ. पण भारतीय जनता पक्षाची तयारी आहे का, ते द्या देण्यासाठी तयार आहेत का विरोधी पक्षनेतेपद, देवेंद्रजी तयार आहेत का, हे पहिले त्यांना विचारू आणि मग नाव देऊ. कोणीच नाव देऊन उपयोग काय, संख्याबळ नाही आहे. आम्ही नाव द्यायचं आणि त्यांनी ते करायचं नाही, तोंडघशी पडायचं, यापेक्षा त्यांना विचारू मुख्यमंत्र्यांना, तुम्ही देणार असाल तर आम्ही नाव देतो, नाही देणार असाल तर नाव देणार नाही.
भाऊ, काल मुख्यमंत्री आणि अडाणी यांची भेट झाली.
आता सरकारच महाराष्ट्र असेल की देशातला, हे तुम्ही पुष्पा पिक्चर पाहिलाय, पुष्पा
तो याला.
पुष्पा टू, तर पुष्पा टू नी सरकार आणायचं कसं, ते सरकार पुष्पा टू ने आणलेलं आहे. तर महाराष्ट्राचा पुष्पा टू कोण किंवा देशाचा पुष्पा टू कोण हे मला सांगायची गरज नाही,
भाऊ, बेळगावला जाणाऱ्या
काल दिल्लीत काल
परभणी परभणीमध्ये तणाव आहे काही भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेच्या याच्यावरून.
मराठी
मला माहित नाही, मी माहिती घेऊन सांगतो.
काल दिल्लीत
भाऊ बेळगावला जाणाऱ्या मराठी भाषिकांना जे आहे ते अडवलं जातं. तिथं तुमची सरकार आहे, तुमचे मुख्यमंत्री आहेत, मात्र मराठी माणसावर अन्याय होतो आणि उबाठानं देखील या बाबतीत तक्रार केली.
हरवलं जातं म्हणजे बघा, हा ह्या वाद जुना वाद आहे. गेले अनेक वर्षापासून सरकार भारतीय जनता पक्षाची होती, केंद्रात होती, राज्यातही होती, कर्नाटकामध्ये, तरी पण हा वाद सुटलेला नाही. कारण यावरचा संपूर्ण वादावर पडदा टाकण्याचा, त्याला केंद्रशासित प्रदेश करा किंवा स्वतंत्र ती गावं जी मराठी भाषिक आहेत ते महाराष्ट्रात द्या, काही गावं कर्नाटकाची आहेत ती महाराष्ट्र केंद्रात या बेळगावला द्या, कर्नाटकाला द्या, हे सगळे वाद आहेत. हे वादावर शेवटचा अंतिम निर्णय आणि तो घेण्याचा अधिकार मला वाटतं की केंद्र सरकारला आहे. आणि केंद्र सरकारने लक्ष घातलं तर हा मुद्दा कायमचा सुटू शकतो, पण ते घालत नाही. कोणतीही सरकार महाराष्ट्रामध्ये, देशा राज्यामध्ये, आपल्या कर्नाटकामध्ये आलेली, ज्या ज्या वेळेस एकाच पक्षाची सरकार होती त्याही वेळेस हा मुद्दा सुटलेला नाही. त्यामुळे मी यावर अधिक भाष्य करण्यापेक्षा अमित शहानी आणि नरेंद्र मोदीजींनी जर लक्ष घातलं तर हा प्रश्न चुटकीसरशी सुटू शकतो असं मला वाटतं.
काल sharadpawar आणि केजरीवाल यांची बैठक सुद्धा झाली. ईव्हीएम संदर्भात एक याचिका सुद्धा टाकली जाणार आहे.
हे चाललेलं आहे दिल्लीत, नेत्यांच्या चर्चा सुरू आहेत, वकिलांची चर्चा सुरू आहे आणि हे खरं आहे की ईव्हीएमचा घोळ आहे की नाही यावर लोकांचा विश्वास सिद्ध करण्यासाठी जगातील एकमेव देश आहे तो भारत आहे, जिथे ईव्हीएम वर निवडणुका होतात. एकमेव देश म्हणजे हाच शहाणा देश झाला आमचा आणि बाकीचे अडाणी देश झालेत असं म्हणायला लागतं. एवढा विश्वास ईव्हीएम वर आहे. सगळे देश, अमेरिकेसारखा प्रगत देश, जर्मनी, जपान, ही सर्व मन देश बॅलेटवर निवडणुका घेतात आणि आम्ही मात्र ईव्हीएमचा वापर करतो. ज्यांचा सगळ्यां ज्या सत्तेमध्ये येतात त्यांचा विश्वास आणि विरोधात जातात त्यांचा अविश्वास. तर मग हा विश्वास कसा दाखवायचा? तर म्हणून जगाने ज्या गोष्टी नाकारल्या आहेत ते आपण का स्वीकारून काम करतोय या संदर्भात निर्णय झाला पाहिजे आणि सर्व निवडणुका पुढच्या बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत, ही मागणी आमची सगळ्यांची आहे. कालांतराने सत्ता बदल झाली की पुन्हा ती मागणी भाजपने केलीच होती. तुम्ही गडकरींचं स्टेटमेंट पाहिलं, तुम्ही मोदी साहेबांचं स्टेटमेंट पाहिलं, अनेक भाजपच्या नेत्यांनी त्यावेळेस बोलले ज्यावेळेस काँग्रेसची सत्ता होती. त्यामुळे ह्यावर अविश्वास जो आहे ईव्हीएमवर तो विश्वास संपादन करण्यासाठी शेवट बॅलेट पेपरच हा अंतिम तोडगा आहे, त्याच्यावरचा उपाय आहे आणि ते केंद्र सरकारने निवडणूक आयोगाने करावं असं आमची मागणी आहे आणि आमचं मत आहे. त्यासाठी आम्ही केंद्रा आम्ही कोर्टामध्ये दाद मागण्याची तयारी करतो.
अमोल मिटकरी म्हटले की जयंत पाटलांचे आमच्याकडे येण्याचे जुनेच प्रयत्न आहे, लवकरच महाराष्ट्राला गोड बातमी मिळेल.
नाही, अमोल मिटकरी हा फार पन्नास वर्षाचा राजकारणी आहे, खूप मोठा माणूस आहे तो महाराष्ट्रातला आणि प्रगाढ ज्ञान पंडित आहे, त्याला सगळ्या गोष्टीची जाणीव आहे, त्यामुळे मी त्यावर बोलणार नाही.
हो, हिवाळी अधिवेशन सोळा तारखेपासून नागपूरमध्ये सुरू होतं, पण आता जी माहिती आहे त्या एकाच आठवड्याचं ते अधिवेशन आहे. मंत्रिमंडळ विस्तार झालेला नाही. विदर्भासाठी या अधिवेशनातून काही मिळेल नव्या सरकारकडून किंवा?
नाही नाही असं हे अधिवेशन केवळ यावर काही प्रश्नोत्तरे नाहीये.
हे बिलं मंजूर करायसाठी हे अधिवेशन आहे, कारण ज्याला जेवढा पिरियड लागतो पस्तीस दिवस किमान लागतात प्रश्नोत्तरे घालायसाठी. पण आता एक तीन दिवसाचं अधिवेशन शपथविधीचं झालं, त्यामुळे एक आठवड्याचं अधिवेशन हे घेण्याचं ठरलं आहे. मंत्रिमंडळही नाही आहे, उत्तर देणार कोण, त्यामुळे यावर बिलावर अधिक चर्चा होईल. फार तर लक्षवेधी काही टाकले जातील आणि प्रस्ताव एका दुसरा प्रस्ताव सत्ताधाऱ्यांचा आणि विरोधकांचा एवढाच कामकाज त्या ठिकाणी आता दाखवलेला आहे. पाच दिवसाचं अधिवेशन आहे. अजूनही मला वाटतं की काल बी एस सीचं गठन झालं, म्हणजे बिझनेस ॲडवायझरी कमिटीचं, आणि त्यामध्ये जो निर्णय त्यांनी घेतला असेल, पण माझ्या माहितीप्रमाणे आम्ही अधिवेशन किमान नागपुरातलं दहा दिवसाचं तरी असावं अशी आमची मागणी आहे. आणि आम्ही मुख्यमंत्री आणि
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.